नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे खेड चाकण येथे अवकालेले दोनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे इंदापूर येथे अवकालेले चारशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे अवकालेले तीन हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले अठरा हजार चारशे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले पन्नास हजार पाचशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले पंचवीस हजार दोनशे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे अवकालेले आठशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले दोन हजार सातशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले तेरा हजार एकशे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले एकोणीस हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.